तर बघा मैत्रिणींनो, आपल्याला कधीतरी घरच्या जेवणाचा कंटाळा येतो. आपण हॉटेलमध्ये वेगवेगळ्या भाज्या मागवतो आणि त्या आपल्याला आवडतातसुद्धा. पण काही काही कधी कधी काही अडचणी असतात, आपल्याला प्रत्येक वेळेस हॉटेलमध्ये जायला जमत नाही. पण तशाच भाज्या आपण घरीसुद्धा अगदी मस्त कमी वेळेत, कमी खर्चात, जास्त कष्ट न घेता आपण सहज बनवू शकतो. तर आज आपण बनवलेली आहे काजू करी. तर त्याचं तुम्ही बघा टेक्स्चर बघू शकताय, रंग बघू शकताय, अगदी मस्त आपल्या हॉटेलमध्ये जशी मिळते तशीच चव आपण घरीसुद्धा तशीच ही भाजी बनवू शकतो. तर चला तर मग ही काजू करी आपल्याला कशी बनवायची ती बघूयात. तर अगदी सोप्या पद्धतीने, जास्त वाटण न वाटता अगदी कमी वेळेत कशी तयार होईल अशी आज आपण ही भाजी तयार करणार आहोत आणि अगदी चविष्ट. तर ही काजू करी कशी करायची तर लगेच सुरू करूयात. तर बघा, पहिल्यांदा आपल्याला लागतील काजू. तर एक वाटी आपण काजू घेतलेले आहेत. आपली भाजीची वाटी दररोजची जी असते ती वाटी भरून मी काजू घेतलेले आहेत. तर आता त्यातलेच काजू आपण थोडेसे बाजूला काढून घेऊयात. जवळपास 12 ते 13 काजू आपण बाहेर काढून ठेवूयात, म्हणजे आपल्याला ते वाटण्यासाठी उपयोगी पडतील. म्हणजेच एक वाटीमधले पाव वाटी आपण पाव वाटी बाजूला काढून ठेवलेत काजू आणि पाऊण वाटी वाटीत तसेच ठेवलेले आहेत. तर आता बघा, आपल्याला पहिल्यांदा आता मसाला भाजून घ्यायचा आहे आणि त्यासाठी आता आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे मी तेल टाकते. आता मसाला भाजण्याच्या अगोदर आपण काजू तळून घेऊयात. तर हे वाटीत जे काजू आहेत तर ते एकदा आपण चांगले फ्राय करून घ्यायचे. तर मंद गॅसवरती हलका रंग बदलायला लागला की आपण ते काजू काढून घ्यायचे. तर मस्त कुरकुरीत होईपर्यंत मंद गॅसवरती हे काजू आपण तळून घेऊयात. तर ही भाजी अगदी करायला सोपी आहे, अगदी कुणालाही सहज जमेल आणि पटकन होण्यासारखी आहे. अगदी घाईच्या वेळेससुद्धा ही भाजी आपण पटकन चटकन करू शकतो. तर बघा, आता हलका रंग बदलायला सुरुवात झाली. तर आता लगेच आपण हे काजू एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता या राहिलेल्या तेलामध्ये आता आपण हा मसाला भाजून घ्यायचा. तर मी आता मध्यम आकाराचे 2 कांदे कापून घेतलेले आहेत. मोठे मोठे कांदे कापले कारण आपल्याला हे वाटायचं आहे म्हटल्यानंतर थोडेसे मोठे कापले तरी चालते. तर आता मध्यम साईजचे कांदे आहेत हे. तर मंद गॅसवरती अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंतच कांदा आपल्याला एकदा परतून घ्यायचा आहे. तर हलकासा मऊ पण झाला आहे आणि आता ट्रान्सपरंट झालेला आहे. आता त्यामध्येच आपण आता टाकणार आहोत. मी एक कांडी लसूण सोलून घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि अर्धा इंच आल्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले. आता हे पण या कांद्यामध्ये आपण आता परतून घ्यायचे.
आणि आता त्यातच आपण जे काजू बाजूला काढून ठेवलेले होते, जवळपास 12-13 काजू आहेत हे, तर ते सुद्धा आपण त्यामध्ये टाकायचे. म्हणजे आपला हा जो मसाला आहे तो आपण व्यवस्थित असा भाजून घ्यायचा. तर मंद गॅसवरती हे सगळे इन्ग्रेडियंट जे आपण त्यामध्ये टाकलेत हलकेसे रंग बदलेपर्यंत आपण आता परतून घ्यायचा. तर जास्तही रंग डार्क करायचा नाही, हलका रंग कांद्याचा बदलला की बघा आता हलकासा रंग बदललेला आहे. आता त्यातच आपण टाकणार आहोत, मी मध्यम साईजचे 2 टोमॅटो अगदी बारीक कापलेले आहेत, तर ते त्यामध्ये टाकायचे आणि ते सुद्धा आता याच्यात परतून घ्यायचे. तर आता टोमॅटो टाकल्यानंतर आता याला पाणी सुटतं आणि हे जे कांदा आणि काजू वगैरे आहे तर ते त्यामध्ये आता थोडेसे आपण वाफवून घ्यायचे. तर आता हे सगळं हलवून घेऊन त्यावरती आता 1 मिनिटभर झाकण ठेवायचं. म्हणजे टोमॅटोचं जे पाणी सुटतं त्यामध्ये हे सगळे इन्ग्रेडियंट जे आहेत ते मऊ होतात आणि छान असे आपले शिजले जातात. आता त्यात पण अजून थोडंसं आपण त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर पाव वाटी मी पाणी टाकते आणि या पाण्यामध्ये आपण आता 1-2 मिनिट पुन्हा झाकण ठेवून हे शिजवून घ्यायचं. म्हणजे आपला मसाला जो आहे तो अगदी बारीक छान अशी त्याची पेस्ट होते. तर आता झाकण ठेवते मी. तर 2 मिनिटासाठी मी झाकण ठेवलेलं होतं बघा, आता हे छान असं शिजलेलं आहे. तर हा झाला आपला हा मसाला भाजून तयार. तर आता गॅस मी बंद करते आणि आता मसाला थोडासा थंड होईपर्यंत आपण वाट बघूया. तर आता मसाला थंड झालेला आहे. आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला काढून घेऊयात. तर आता हा मसाला वाटताना आपण पाणी घातलं नाही तरी चालतं, जास्त पाणी घातलं की मसाला की भाजी चांगली होत नाही. तर पाणी न घालतासुद्धा मस्त अशी पेस्ट होते आणि जर तुमची होत नसेल पेस्ट तर एखादा चमचा तुम्ही घालू शकताय. तर बघा आता पाणी न घालता मी मसाला वाटलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने हा मसाला वाटला गेला आहे, अगदी छान बारीक स्मूथ अशी पेस्ट तयार झाली. तर बघा आता आपला मसालासुद्धा वाटून तयार झालेला आहे. तर आता तीच कढई आपण आता गॅसवरती तापायला ठेवायची आणि आता आपल्याला भाजीला फोडणी द्यायची. तर आता कढई चांगली तापली की त्यामध्ये टाकणार आहोत आपण तेल. तर आता बघा हॉटेलमध्ये अशा भाज्या करण्यासाठी किंवा ग्रेव्ही करण्यासाठी तेल त्यामध्ये भरपूर टाकतात. तर तुम्हाला जसं आवडत असेल तुम्ही कमी जास्त करू शकता तेल. तर मी जवळपास 3 ते 4 चमचे तेल टाकलेलं आहे. आता तेल तापलं की त्यामध्ये आपण वाटलेलं जे वाटण आहे ते त्यामध्ये टाकायचं आहे.
तर आता त्यातच आपण टाकणार आहोत मसाला. तर आपला घरचा जो वर्षभराचा आपण साठवणुकीचा मसाला जो करतो तो अर्धा चमचा तो मसाला टाकला आहे. त्यामध्ये गरम मसाला आहे म्हणून आपण या भाजीला गरम मसाला वापरत नाही. आणि भाजीला छान असा रंग येण्यासाठी मी 2 चमचे बेडगी मिरची पावडर टाकते. आणि हे सगळं आता आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस जी आहे तर मंद गॅसवरच करायची, म्हणजे मसाला चांगला परतला जातो तेलामध्ये. आता त्यात टाकायची आपण हळद. हळद पण त्यामध्ये थोडीशी मिक्स करून घ्यायची. नंतर टाकणार आहोत जिरे पावडर आणि धणे पावडर, एक एक चमचा दोन्ही पण टाकले. आता ते सुद्धा त्यात मिक्स करून घेऊयात. आता मंद गॅसवरती आता हे चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचं. मसाला जर चांगला परतला तर भाजीला रंगसुद्धा खूप छान येतो आणि टेस्ट पण छान. टेस्टबरोबर भाजीचा रंगसुद्धा खूप महत्त्वाचा असतो, कारण पाहताच क्षणी भाजी खावीशी वाटेल अशी भाजी आपण आज करतोय. तर मस्त तेल सुटलं आहे बघा. याचा जो मसाल्यांचा कच्चेपणाचा वास जो असतो तो निघून जातो हा मसाला चांगला परतल्यानंतर. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेला जो मसाला आहे त्यात थोडंसं पाणी घालून मी त्यामध्ये टाकते. आणि आता आपल्याला जेवढी ग्रेव्ही दाटसर पातळ करायची त्या अंदाजानुसार आपण त्यामध्ये गरम पाणी घालतो. तर थोडा थोडा अंदाज घेऊन आपण त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर गरम पाणी घाला, तर अगदीच दाटसर करू नका, कारण ही भाजी पातळ पण नसते जास्त आणि जास्तही दाटसरसुद्धा नसते. अगदी रबरबीत अशा पद्धतीने ही भाजी करायची. आता शिजल्यानंतर अजून ती दाटसर होते म्हणून थोडंसं पाणी जास्त टाकलं तरी चालेल, थोडंसं पातळसर दिसलं सध्या तरी चालेल. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता तळून घेतलेले जे काजू आहेत ते त्यामध्ये टाकायचे आहेत. मी थोडेसे काजू बाजूला ठेवलेत डेकोरेशनसाठी, बाकीचे सगळे काजू आपण तळलेले जे आहेत ते त्यामध्ये टाकायचे आहेत. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता अगदी शेवट आपण टाकणार आहोत एक महत्त्वाचा मसाला म्हणजे किचन किंग मसाला. या मसाल्याने या भाजीला अतिशय मस्त अशी टेस्ट येते. आता तुमच्याकडे जर किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही पनीर मसालासुद्धा टाकू शकता. आणि आता शेवट हा मसाला त्यामध्ये चांगला मिक्स करायचा आहे, म्हणजे याचा वास छान असा राहतो भाजीला. आता झाकण ठेवून आपण जवळपास 2-3 मिनिट हे चांगलं शिजवून घेतलेलं होतं.
तर बघा, अगदी तेलसुद्धा चांगलं वर यायला लागलेलं आहे. तर रबरबीत असल्यामुळे ते थोडंसं त्याचे शिंतोडे अंगावर किंवा बाहेर उडण्याची शक्यता असते. तर आता एकदा ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता जे झाकण आहे ते थोडंसं तिरपं ठेवायचं आहे, कारण थोडंसं अंगावरसुद्धा उडण्याची शक्यता असते. तर तिरपं झाकण असं ठेवायचं आहे आणि थोड्या वेळ छान असं शिजवून घ्यायचं. तर जवळपास 5-1 मिनिट मस्त अशी ही भाजी आपण शिजवून घेतलेली आहे. तर बघू शकताय तुम्ही, मस्त त्याचं रंग पण किती छान आला आहे भाजीचं, तुम्ही थिकनेस पहा. आता त्यावरती छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि आता तयार झालेली आहे आपली काजू करी, म्हणजे काजू मसाला. तर मस्त रेस्टॉरंटमध्ये जशी मिळते तशीच त्याच चवीची, पण अगदी घरी सोप्या पद्धतीने जास्त वाटण न वाटता मस्त अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. आता थोडी अजून छान टेस्ट येण्यासाठी त्यामध्ये मी अगदी अर्धा चमचा साखर टाकलेली आहे. छान अशी चव येते. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर बघा, आता आपण एका डिशमध्ये ही काढून घेऊयात भाजी. आता त्यावरती कोथिंबीर आणि आपले तळलेले काजू. तर बघा, आता आपला हा जो काजू करीचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा, मस्त अशी ही काजू करी आपली तयार झालेली आहे. तर ह्यावेळेस गुढीपाडव्याला नक्कीच तुम्ही श्रीखंड पुरी आणि काजू करीचा बेत करा, म्हणजे शाही भोजन आपलं होईल. तर चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.